नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST Mahamandal Pune विभागात होणार 1146 चालकांची भरती, असा करा अर्ज. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST Mahamandal पुणेमध्ये लवकरच रिक्त पदे भरण्यात येणार आहे. त्यामुळे MSRTCच्या या वेबसाईटला, पोर्टलला तुम्ही भेट द्या आणि या भरतीद्वारे ST महामंडळामध्ये चालक होण्यासाठी चांगली संधी आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून एसटीच्या पुणे विभागाच्या मुख्य असलेल्या विभाग नियंत्रक पदे रिक्त होते. आता एसटीच्या मुख्यालयाकडून या पदावर नुकतीच प्रमोद नेहुल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी असे स्पष्ट केले आहे की प्रवाशांना वेळेत गाड्या उपलब्ध होऊन सेवेत वाढ करणे आणि जास्तीत जास्त चांगल्या सुविधा पुरवण्याकरिता आम्ही ताफ्यात 1146 चालकांची भरती करत आहोत. यामुळे आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने प्रवासी सेवा पुरवण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, आता लवकरच पुणे विभागात होणार 1146 चालकांची भरती. काही नवीन अपडेट आल्यास आपल्या चॅनलवर तुम्हाला कळवण्यात येईल आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ या विषयावर आलास की तुम्हाला कळेल आणि तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, जून महिन्याच्या अखेरलोक ST महामंडळामध्ये पुणे विभागात 1146 चालकांची भरती होणार आहे. मित्रांनो, भरतीचे काही नवीन अपडेट आल्यास तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.